वळवा दोन वळवा. हा दोन सुटला आणि दोन मध्ये दोनच गाड्या पळतात. घ्या तीन लावून घ्या. तीन वळवा गाड्या पटपट वळवा. 6 ते 10, 6 ते 10 वाले झोपणार आहेत का गाड्या? सुंदर गाडी पळते आणि निर्वाद वर्चस्व. घ्या पंच निकाल. गाड्या क्रमांक 2 चा निकाल. तास क्रमांक 4 मधून बैलगाडी श्री भैरवनाथ प्रसन्न अमित शेठ भाडे, रुपेश शेठ कुटे, उमेश शेठ हरपाळे फुरसुंगीकर या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाच्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पळाली पिस्टन आणि एक्क्याची गाडी गाडी सेमीला पात्र. सुंदर गाडी पळवली सनी ड्रायव्हरने.